किंवा मोका लावायचा किंवा तडीपार करायचा. कुणाचा लाड करायचा नाही. तो कुणाच्याही मोठ्या बापाचा असो किंवा लहान बापाचा असो किंवा मधल्या बापाचा असो का, त्याच्यामध्ये हे मी बारामतीकरांनो पहिल्यापासून पाळलंय. माझा स्वभाव थोडासा कडक आहे. आज आईसमोर बसल्यामुळे सारखा घाबरत घाबरत बोलतोय, पण मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की बाबांनो, आपल्याला कुणीही तुमचा तुमचा व्यवसाय करत असताना कुणी हप्ता मागता कामा नये, कुणी त्या ठिकाणी वेडेवाकडे प्रकार करता कामा नये, कुणी आमच्या माय माऊलींच्याकडं आणि आमच्या मुलींकडं वाकड्या नजरेने बघता कामा नये. तुम्ही सगळ्यांनी सरळ जावा, राहा, हळा, हसा, खेळा. आता बसायला तर गप्पा मारायला एवढं करून ठेवलंय की मस्तपैकी गप्पा मारा. काय तुम्हाला वयस्कर लोकांना पण खुश आहेत लोक, तिथं लाइटिंग चांगली केली. मित्रांनो, ते राहिलं मला त्या ठिकाणी. अरे बाबा, उमाजी नायकांचा ज्या ज्या महापुरुषांच्या त्यांचा सगळ्यांचे पुतळे करणार. ही चिठ्ठी आलीच. अरे अण्णाभाऊ साठेचा, आता इथं अण्णाभाऊ साठे आहे की रे? मी सांगितलं या सगळ्यांचे करणार, उमाजी नायकांचा करणार, ज्यांचा करायला.